शेंगदाण्याची चिक्की तर तुम्ही खाता किंवा मग तिळ तिळाचीसुद्धा चिक्की तुम्ही खाल्ली असेल, पण मी आज तुम्हाला मुरमुऱ्याची चिक्की तयार करून दाखवणार आहे. खूप सुंदर लागते. लाडवाऐवजी तुम्ही चिक्की करू शकता आणि सोबतच मी तुम्हाला तिळाचीसुद्धा चिक्की तयार करून दाखवणार आहे. खूप छान अशी खुसखुशीत तयार होते ही चिक्की. तर सुरुवातीला मी तुम्हाला तिळाची चिक्की तयार करून दाखवणार आहे. तर इथे मी एका कढईमध्ये थोडंसं तूप घेतलेलं आहे. तूप खूप आवश्यक आहे. तुपामुळे छान असं म्हणजे चिकटत नाही चिक्की. तर इथे मी चॉपिंग बोर्डवर इथे थोडंसं तूप लावून घेते किंवा मग पोळपाटासुद्धा तुम्ही करू शकता. आणि मी इथे चॉपिंग बोर्डवरसुद्धा दाखवणार आहे आणि गॅसच्या ओट्यावरसुद्धा मी तुम्हाला चिक्की तयार करून दाखवणार आहे एकदम सोप्या पद्धतीने. आणि बेलनलासुद्धा थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. तूप आवश्यक आहे अत्यंत, थोडंसंच लागते, तूप जास्त लागत नाही. तर एक वाटी मी इथे गूळ घेतलेला आहे, कोल्हापुरी गूळ किंवा मग साधं चिक्कीचं कोणतंही गूळ तुम्ही वापरू शकता, पण चिक्कीचा गूळ असणं आवश्यक आहे ह्या चिक्कीसाठी, तिळाच्या चिक्कीसाठी आणि लाड मुरमुऱ्याच्या चिक्कीसाठी सुद्धा चांगलं चिकट गूळ आवश्यक आहे. तर बऱ्याच जणांना समजत नाही पाक कसा ओळखायचा, तर एकदम सोपं आहे. तर इथे पाण्यात टाकून इथे बघायचं आहे. पाकाचा जर टणक आवाज आला तर समजायचं की पाक हा तयार झालेला आहे. गोळीबंद पाक पाहिजे आपल्याला, पाणी वगैरे अजिबात टाकायचं नाही या गुळामध्ये. तर दुसऱ्यांदा मी चेक केलं, असा आवाज आला पाहिजे. गोळी अशी वरून खाली टाकायची म्हणजे पाण्यामध्ये आणि समजायचं जर आवाज आला टणक तर समजायचं पाक झाला आहे. किंवा मग असं पांढरा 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 याचा कलर बदलतो तर समजायचं की आपला पाक म्हणजे गुळाचा कलर जसा असतो लालसर थोडा, त्याच्यापेक्षा पांढरा पांढरा येतो गुळाचा कलर, तेव्हा समजून जायचं की आपला पाक तयार झालेला आहे. नाहीतर मग वाटीच्या अशा पाण्यामध्ये घेऊन बघायचा म्हणजे पाक आपला समजतो. तर इथे मी तीळ आणि थोडेसे शेंगदाणेसुद्धा टाकून घेतले. जर तुम्हाला वाटत असेल की थोडंसं गूळ जास्त होत आहे तर तुम्ही इथे मागून थोडंसं तीळ टाकू शकता. तर मी थोडंसं गुळाचं प्रमाण मला जास्त वाटलं म्हणून मी थोडेसे तीळ पुन्हा टाकले. तीळ चांगले भाजून ठेवले होते मी सुरुवातीला अगोदरच, तर तिळाचं काही भाजलेलं दाखवलं नाही मी इथे, सगळ्यांनाच भाजता येते तीळ. तर बघा अशा प्रकारे चांगला मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या तिळगुळाला गॅसचा फ्लेम कमीच ठेवायचा आहे. आता मी गॅस बंद करून देत आहे आणि ह्या चॉपिंग बोर्डवर काढून घेते संपूर्ण हे मिश्रण. तूप लावल्यामुळे अजिबात चिपकत नाही. तर आता हलक्या हाताने इथे थोडंसं लाटून घ्यायचं आहे आणि ही जी प्रोसेस आहे ती पटापटा करायची आहे गरम असतानाच. हे मिश्रण गरम असतानाच करायचे आहे. जर मिश्रण थंड झालं तर वड्याला अजिबात असं लाटता येणार नाही आपल्याला, पातळ चिक्की होणार नाही. आणि जेवढी तुम्ही चिक्की पातळ कराल तेवढी छान अशी खुसखुशीत होते आणि खूप छानसुद्धा लागते, अशी दाताला चिवट वगैरे लागत नाही. आणि तूप तूप टाकल्यामुळे अजिबात चिवट होत नाही. आणि जर पाक व्यवस्थित झाला, कडक असा गोडीबंद पाक झाला तर आपली चिक्की हमखास चांगली होते, अजिबात बिघडत नाही. मी ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे जर चिक्की केली तर अजिबात बिघडणार नाही. तर बघा छान अशी लाटून घेतलेली आहे मी.
आणि आता थोडंसं थंड म्हणजे थंड होऊ द्यायच्या आधी गरम गरम असत असतानाच इथे आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. मी या पिझ्झा कटरनी खूप छान अशी चिक्क्या चिक्की म्हणजे कापल्या जाते सुरीपेक्षा पिझ्झा कटरनी. पिझ्झा कटर असेल तर पिझ्झा कटरचाच वापर करा. तर बघा छान असा आकार देऊन द्यायचा आहे. सुरीनेसुद्धा होतो, फक्त आकार दिला तरी आपोआप ह्या वड्या पडतात. तर थोडेसे थंड होऊ द्यायचे आहे आणि नंतरच काढायचे आहे. मी थोडं गरम गरम काढलं आहे. ह्या साईडच्या ज्या कडा आहेत त्या मोडून घ्यायच्या आहे, त्याचं तिळगुळ तुम्ही करू शकता. तर आता थोडं थंड झाल्यानंतर संपूर्ण ह्या चिक्की काढून घ्यायची आहे. तर बघा अशा प्रकारे ही चिक्की तयार झाली आहे. तर याच्यानंतर तुम्हाला मी गॅस ओट्यावरसुद्धा चिक्की दाखवते आता. तर बघा पाक पुन्हा तीच प्रोसिजर करायची आहे पाकाची आपल्याला. आणि आता इथे ओट्याला थोडंसं तेल लावून घेतलं आहे, तेल नाही सॉरी तूप लावून घेतलेलं आहे. आणि बघा संपूर्ण मिश्रण टाकल्यानंतर असं असं थोडंसं गरम असतानाच असं असं हाताने फिरवत जायचं आहे. दोन्ही हाताने, जास्त गरम असते चटका लागू शकतो, तर थोडं सांभाळून घ्यायचं आहे. तर थोडंसं असं पसरवल्यानंतर बेलननी लाटून घ्यायचं आहे. तर ह्या ओट्यावर थोडंसं घसरू शकतं म्हणून मी चॉपिंग बोर्डवर केलं, पण ओट्यावरसुद्धा खूप छान अशी चिक्की तयार होते. तर असं हलवत जायचं, चिक्की आपोआपच सरकली जाते, ओट्यावरची पटकन सरकली जाते आणि लाटलेसुद्धा जाते. तर ही सुद्धा चिक्की खूप छान चॉपिंग बोर्डपेक्षाही छान झालेली आहे, पातळ झालेली आहे, त्याच्यामुळे जास्त खुसखुशीत झालेली आहे आणि लगेचच थंड येते. बघा पातळ झाल्यामुळे लगेचच अशी पटपट निघते. तर अशा प्रकारे ही चिक्की तुम्हाला मी इथे दाखवत आहे. बघा छान अशी खुसखुशीत झाली, आवाज आजा आवाजावरूनच तुम्हाला लक्षात येईल. तर आता आपण इथे तुम्हाला याच्यानंतर मुरमुऱ्याची चिक्की मी तुम्हाला ह्याच कढईमध्ये दाखवत आहे. तर बघा अजी कढई वगैरे अजिबात धुवायची गरज नाही. त्याच कढईमध्ये मी थोडंसं तूप टाकलं. तूप प्रत्येक वेळेस टाकायचं आहे आपल्याला, जेवढ्यांदा चिक्की बनवू तेवढ्यांदा तूप टाकायचं आहे. तर इथे मी गूळ थोडं दुसरं घेतलं, म्हणजे बट्टीचा गूळ घेतला आहे, पण चिकट आहे ते गूळ, तर थोडंसं कापून घेतलं आहे आणि तेच प्रोसिजर करायची आहे आपल्याला. तसाच गोळीबंद पाक तयार करायचा आहे. आता मी तुम्हाला चेक वगैरे करून दाखवणार आहे. बघा पाकाचा कलर जो आहे तो थोडासा व्हाईटसर आलेला आहे, पांढुरका आलेला आहे, म्हणजे आपला पाक एकदम तयार झालेला आहे. तर मुरमुरे घालायचे, आता अंदाजाने घालायचे आहे मुरमुरे वगैरे, आणि छान असे गोडसरच करायचे, जास्त असे पांढरे पांढरे ठेवायचे नाही मुरमुरे, नाहीतर मग चांगले नाही लागत, वडी जमत नाही. तर इथे मी तीळ आणि शेंगदाणेसुद्धा टाकून घेतले आणि मिश्रण हे चांगलं मिक्स करायचं आहे. संपूर्ण मुरमुऱ्याला गूळ लागला पाहिजे, तर छान अशी आपली चिक्की तयार होते आणि व्यवस्थित कापल्यासुद्धा जाते. तर हे मिश्रणसुद्धा असंच टाकून घ्यायचं आहे ओट्यावर. ओट्याला पुन्हा तूप लावून घेतलं आहे मी. आणि बघा असं याला हातानेच पसरवायचं आहे, जास्त लाटायची गरज नाही. हाताने तसं पसरवलं की आपोआप छान अशी पसरली जाते. याला अजिबात चटका वगैरे लागत नाही मुरमुऱ्याची. जर वाटत असेल तुम्हाला चटका लागला तर थोडंसं हात ओलं करून तुम्ही प्रेस करू शकता, अजिबात नरम पडणार नाही. तर थोडी लाईट गेली होती मधात म्हणून असं काळपट दिसत आहे. तर चॉपिंग बोर्डने असं प्रेस करून घेत आहे मी, कारण बेलननी जर लाटलं तर थोडी चुरावण्याची शक्यता असते. आणि यालासुद्धा असं पिझ्झा कटरनी कापून घ्यायची. अगदी सोपी आहे चिक्की एकदम, कारण लाडू लाडू एकट्याने होत नाही म्हणून चिक्की अशी थोडी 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 प्रमाणात करायची, म्हणजे एकटी आपण चिक्की तयार करू शकतो. लाडूचं जर जास्त प्रमाणात एका वेळेस घेतलं तर लाडूचं मिश्रण जे आहे ते खूप कडक होऊन जातं आणि मग लाडू जमत नाही. तर खूप छान अशी चिक्की ही आपली तयार झालेली आहे एकदम सोप्या पद्धतीने. तर तुम्ही नक्की ही चिक्की ट्राय करून बघा. आणि तर मस्त अशी कापल्या जाते, अजिबात ओबडधोबडसुद्धा होत नाही आणि खुसखुशीत तर एकदमच होते आणि बरेच दिवस महिनाभर आरामात दोन महिने टिकू शकते ही चिक्की. लाडवापेक्षा अशी मुरमुऱ्याची चिक्की केली तर खूपच छान अशी नाश्त्यामध्ये द्यायलासुद्धा छान होते. तर बघा इतकी मोठी चिक्की झालेली आहे आणि ही तिळाचीसुद्धा अर्धा किलोची भरपूर अशी डबाभर चिक्की तयार झालेली आहे. दोन्ही चिक्की अशा एकदम सुंदर अशा झालेल्या आहेत. तर बघा किती सुंदर अशी मुरमुऱ्याची चिक्की दिसून राहिलेली आहे, एकदम मस्त अशी टवटवीत खूप छान अशी गुळ मुरमुऱ्याची चिक्की आणि ही तिळाचीसुद्धा चिक्की तयार झालेली आहे.